नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणी तालुक्यातील तहसीलदार म्हणून कार्यसेवा देण्याची संधी आपल्याला प्राप्त झाली आहे. निपाणीचा सुपुत्र म्हणून कार्यसेवा देताना कायमपणे तत्पर अशी कार्यसेवा देण्यासाठी आपण प्रामाणिक राहू. जनतेच्या हिताची आणि रखडलेली सर्व कामे निकालात काढण्याचा आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. निपाणी तालुक्याचा असलेल्या अभ्यासाच्या जनतेसाठी उपयोग करून देणार आहोत, असा प्रतिपादन निपाणी तालुक्याचे नूतन तहसीलदार प्रवीण कारंडे यांनी केलेलं आहे. निपाणी तहसीलदार कार्यालयात कार्यभार स्वीकारल्यानंतर ते बोलत होते. प्रारंभी स्वागत उपतहसीलदार एम बी यांनी केलं. यावेळी तालुका कार्यालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी तसेच नागरिकांनी स्वागत सत्कार केला. या प्रसंगी आहार निरीक्षक Abhijit Gaikwad, F D C U R Patil, D Bobde, Kankarai Palikar, S S वेळ बेळकुटे, Srushti Savgave, Akshata Kokatnur, Sohail Jamadar, J J Khan, Lalita Dhang, Abhishek Kumbhar, Ashok Talwar, B Kurne, Siddhu Devangol, Chetan Kamble, Ajit Devarshi, Akash Ghugare, Mithun Madhale, Rajat Kamble यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि सामाजिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी संपादक शिवाजी फुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.